अनाथांची ही माई बनली. तर आपल्या समोर येत आहे श्रीमती सिंधुताई सकपाळ यांच्या भूमिकेत कुमारी चौथीची विद्यार्थिनी धार्मी सिद्धेश लखमदे.
हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले.
नमस्कार, ओळखलात का मला? मी अनाथांची माय सिंधुताई सकपाळ. जीवनात कधी संकटे आली तर त्यावर पाय देऊन उभे राहा, म्हणजे संकटांची उंची लहान होईल. रात्रीच्या अंधाराला घाबरू नका, पहाटेची वाट पहा, कधीतरी तुमचाही दिवस उजाडेल. मला जर सावली मिळाली असती तर उन्हाचे चटके कळाले नसते. मला चटके बसले म्हणून मला इतरांचे चटके पटकन कळाले. धन्यवाद.
हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय.